प्रिय मित्रांनो, आज 19 सप्टेंबर गुरुवार आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो, संत पॉल विशेषतः आपल्या सर्वांना आणि करिंथकरांना पत्रात त्यांना आठवण करून देतो की त्याने सुवार्ता सांगितली आणि ह्या करिंथकरांनी ती स्वीकारली आणि त्यामध्ये त्यांना आनंद वाटला आणि त्याचं ते पालन करू लागले. आणि विशेषतः त्यांना समजलं की प्रभू येशू ख्रिस्त ह्यांनी जे दुःख भोगलं आणि त्यानंतर तो मरण पावला, पुनरुत्थित झाला आणि त्या पुनरुत्थानानंतर त्याने जाणवलं की अशा प्रकारे त्याच्या जीवनामध्ये जे दुःख, मरण, पुनरुत्थान आलं आणि त्या पुनरुत्थानामुळे सगळ्या लोकांचं तारण झालं. आणि इतकंच नाही तर जे मरण पावलेले होते आधी त्यांचंही तारण झालेलं आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त हा कसा अधोलोकात गेला आणि त्याद्वारे त्यांचं तारण झालं. म्हणजेच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, संत पॉल त्यांना आठवण करून देत आहे आपल्या पत्रामध्ये की आपण अशा प्रकारे आज्ञाधारक असावे आणि विशेषतः येशूचं पुनरुत्थान, त्या पुनरुत्थानावरती आपण विश्वास ठेवणे आणि त्या पुनरुत्थानाद्वारे आपले तारण आहे आणि आपण सगळेजण पुनरुत्थित होणार आहोत ह्यावर त्यांनी विश्वास ठेवावा. आणि अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनामध्ये तो आपल्या सर्वांना कसं एकरूप करून घेतो हे तो करिंथकरांस पत्रात तो पुन्हा पुन्हा सांगतो आहे. आणि म्हणून प्रभू संत पॉल ह्या करिंथकरांस लोकांनाही सांगत आहे की जे आपल्यामध्ये मरण पावलेले आहेत त्यांचीही आपण आठवण करावी आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करावी की त्यांना हे परमेश्वराचं वैभव प्राप्त व्हावं. माझ्या प्रिय मित्रांनो, आपण आजच्या शुभवर्तमानामध्ये दुसरी एक घटना पाहतो आणि ती घटना म्हणजेच येशू एका पुरुषाच्या घरी एक दिवस जेवायला बसला होता आणि तो जेवण घेत असतानाच माझ्या प्रिय मित्रांनो, एक गावातली एक बाई स्त्री आली त्या ठिकाणी आणि तिने येशूच्या पायावर लोटांगण घातलं आणि ती ढळढळा रडू लागली आणि तिने तिच्या अश्रूने येशूचे पाय धुतले.
आणि आपल्या स्वतःच्या केसांनी ते पाय पुसले आणि त्यामुळे येशू ख्रिस्ताला आनंद होत होताच, परंतु ज्याने येशू ख्रिस्ताला आमंत्रण दिलं होतं त्या मनुष्याने विचार केला की ह्याला कळत नाही का, हा संदेष्टा आहे आणि ह्याच्या पायावर जी बाई रडत आहे ती पापी स्त्री आहे, तिने येशूच्या ह्या गुरुच्या पायाला स्पर्श कसा करावा. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, हे त्याच्या मनातले विचार ओळखून येशू जणू काही त्याला सांगत आहे, अरे साहेबा, तुला हे कळत नाही की मी तुझ्या घरी पाहुणा म्हणून आलो आणि तू मला पाय धुण्यासाठी पाणीही दिले नाही, पण तिने आपल्या अश्रूने माझे पाय पुसले. तू माझा एक सुद्धा मुका घेतला नाही, परंतु तिने माझ्या पायाची मुके घेणे थांबवले नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, खरोखर त्या पुरुषाला शरम वाटली की प्रभू सांगतो ते बरोबर आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला काय दिसते, येशू त्याला काय सांगितलं की ज्यांच्या अनेक पापांची क्षमा झालेली आहे ते अधिक भाग्यवान आहेत, कारण तिने माझ्यासाठी हे विशेष करून जी कुपी आणलेली आहे, सुगंधी कुपी, आणि त्यामध्ये हे तेल ओतलेलं आहे, ते खरोखर किती किमतीचं आहे आणि त्याची किंमत तिच्या झालेल्या पापांची क्षमा इतकी आहे. म्हणून जितक्या आपण क्षमा मागतो तितकेच आपल्याला प्रभू परमेश्वराचं प्रेम मिळते आणि म्हणून आपण नेहमी आपल्या पापाबद्दल प्रायश्चित्त करावा असं जणू काही आजच्या दोन्ही वाचनामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आपण नेहमी पुनरुत्थित ख्रिस्तावरती विश्वास ठेवावा.